नमस्कार, मी गीता. आज आपल्यासाठी सेंद्रिय गव्हापासून बनवलेल्या घरगुती शेवया, आरोग्य, चव आणि विश्वास. आबाई नॅचरल्सची शुद्ध भेट. आजच्या धावपळीच्या जीवनात शुद्ध, घरगुती आणि आरोग्यदायी अन्न शोधणं कठीण होत चाललं आहे. म्हणूनच आबाई नॅचरल्स तुमच्यासाठी घेऊन आले आहेत सेंद्रिय गव्हापासून बनवलेल्या घरगुती शेवया. या शेवया पूर्णपणे रसायनमुक्त, प्रिझर्वेटिव्ह फ्री आणि नैसर्गिक पद्धतीने तयार केल्या जातात. म्हणूनच उपमा, खीर, पुलाव, सणासुदीचे गोड पदार्थ काहीही बनवा, प्रत्येक पदार्थाला मिळतो घरगुती उबदारपणा आणि खास स्वाद. या शेवयांची किंमत पाचशे रुपये प्रति किलो आहे. कुणाकुणाला याची किंमत जास्त वाटू शकते, पण गुणवत्ता, मेहनत आणि शंभर टक्के घरगुती खात्री यामुळे त्या पूर्णपणे वाजवी ठरतात. जर तुम्हालाही या सेंद्रिय, स्वादिष्ट आणि आरोग्यदायी शेवया हव्याच असतील तर खालील कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा किंवा वरच्या स्क्रीनवरती तुम्हाला नंबर दिलेला आहे, त्यावर तुम्ही संपर्क साधू शकता. आबाई नॅचरल्स तुमच्यापर्यंत शुद्धतेची ही भेट नक्की पोहोचवेल. व्हिडिओ आवडल्यास like, share and subscribe. Thank you.